घराघरामध्ये महाभारत कसं आहे, कसं घडतं, मामे मामका या शब्दावर आमच्या भागवताचार्यांनी जोर दिला आणि तो अहम म्हणजे मी, अहंकार, त्याचा त्याग करावा असं त्यांच्या संपूर्ण प्रवचनाचं सूत्र होतं, सार होतं. गीतेविषयी दोघांनी व्यवस्थित बोलले, दोघंही गीतेचं महत्व सांगितलं, अनेक उदाहरणं दिले, अनेक दाखले दिले, पण आम्ही गीता का मानतो, महानुभाव संप्रदाय गीतेला का मानतो, गीता सांगणाऱ्या कृष्णाला का मानतो, याच्याकडे आपण थोडंसं लक्ष देऊ. सृष्टीमध्ये अनेक अवतार होतात, अनंत अवतार अवतरले असती, अनंत असतीच असती, अनंत अवतार होतीलही असं आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधारींनी सांगितलेले. मग ते कोणते कोणते अवतार झालेले आहेत, तर आम्हाला फक्त पाच अवताराचं ज्ञान त्यांनी करून दिलेलं आहे. पाच अवतार ते कोणते? गोपाल कृष्ण, श्रीकृष्ण चक्रवर्ती, श्री दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी महाराज आणि श्री गोविंद प्रभू. आणि गीतेचं महत्व स्वतः श्रीकृष्ण श्री चक्रधर स्वामींनी इतकं प्रखर परखडपणे सांगितलेलं आहे की श्री चक्रधर स्वामींना उत्तरापंथी जाण्याची इच्छा झाली, महाराष्ट्र सोडून जाण्याची प्रवृत्ती झालेली आहे, भक्तजन व्याकुळ झाले, उपाय विचारतायत की आपली ही इच्छा आहे, आपली जी प्रवृत्ती झालेली आहे महाराष्ट्र सोडून जाण्याची, ती आपण कोणत्या प्रकाराने आम्ही काही केल्यानंतर आपण जाणं रहित कराल, आपण जाणं केव्हा रहित कराल, तर त्यावेळेस सांगतात माईम भट्ट येईल आणि त्याला आम्ही गीतेवर व्याख्यान देऊ, गीता समजून सांगू, गीतेचा अर्थ समजून सांगू. यापूर्वी त्यांनी गीतेला गीतेच्या दोन श्लोकांचा अर्थ माईम भट्टांना समजून सांगितला होता. अर्थार्थी नित्यपदांशी जिज्ञा जिज्ञासू सुरतमयी या चार शब्दांचा अर्थ असा. अर्थार्थी म्हणजे ज्याला सकाम भावनेने जो माझी भक्ती करतोय, जिज्ञासू ज्याला परमेश्वर चार पदार्थ जाणून घेण्याची इच्छा आहे, ज्याला माझ्या नित्यपदाची आकांक्षा आहे, अशा प्रकारच्या चार भक्तांचं वर्णन, चार भक्तांची माहिती श्री चक्रस्वामींनी आपल्या श्रीमुखाने माईम भट्टांना करून दिली. आणि त्यांच्या त्या चार श्लोकांचा त्यांच्यावर इतका प्रभाव पडला की श्री चक्रस्वामी उत्तरापंथी गेल्यानंतर रुद्रपूरला असताना, गोविंद प्रभूंच्या सन्निधानी असताना, आचार्य श्री नागदेव सगळा परिवार सन्निधानी असताना एके दिवशी त्यांच्याकडं स्वामींची सेवा होती. त्यांनी पाहिलंय की माझी पूर्वाश्रमीची पत्नी आणि कोथोळा नावाचे एक विरक्त पुरुष श्री चक श्री गोविंद प्रभूंचे आवडते, ते दळत दळतायत, जात्यावर दळतायत, दळण दळतायत. दळण दळताना तुम्हाला माहिती, एक मांडी घालून बसावी लागते, दुसरा पाय लांब करून बसावा लागतं. अशा प्रकारे बसले, दोघांचे पाय एकमेकावर भिडलेले आहेत. आणि ते पाहिल्यानंतर माईमभट्टाच्या मनामध्ये किल्लिमी जागृत झालेले, संशय आलेला आहे. देहा तरी ऐसे तर रात्री तैसे नि तैसे. दिवसा जर असे एकमेकाच्या पायावर पाय देऊन बसले तर रात्री कसं? आणि त्यांच्या चेहऱ्याचे हावभाव पाहून कोथळोबा त्यांचा भाव जाणतात आणि ते दुःखी होतात. माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा विकल्प नसताना, विकाराभाव नसताना माईमभट्टाच्या मनामध्ये माझ्याविषयी शंका आलेली आहे, माझ्याविषयी संशय आलेला आहे, म्हणून ते दुःखी होतात आणि तीळ तीळ जळ झुरतात. ते अन्न पाणी तुटतंय, झुरतात ते. आणि त्यांची ती अवस्था प्रभून गोविंद प्रभू म्हणतात, माझा कोथळा तैसा नव्हे. त्याचा परिहार कोण देत आहेत? श्री गोविंद प्रभू स्वतः देत आहेत. आणि मग त्यावेळेस माईमभट्टाच्या लक्षात येत नाही, गोविंद प्रभू असं का म्हणतायत, माझा कोथळा तैसा नव्हे, माझा कोथळा तैसा नव्हे. मग आचार्य श्री नागदेव त्यांना म्हणतात, माईमभट्टांना विचारतात, तुम्ही कोथळाविषयी काही शंका घेतली का, काही संशय घेतला का? हो, ते म्हणतात हो, मी असं एक दिवशी पाहिलं होतं, पाया दळण दळताना पायावर पाय ठेवलेला होता दोघांनी आपसामध्ये. अहो म्हणे तुम्ही श्री प्रभू बाबा त्याचा परिहार देतात, माझा कोथळा तैसा नावे, घाला घाला दंडवत, तुम्ही त्यांना दंडवत घाला, तरी त्यांना समजत नाही. ते गोविंद प्रभूंना दंडवत घालायला जातात, प्रायश्चित करायला जातात. गोविंद प्रभू म्हणतात माझ्याकडे नका करू, ज्याच्याविषयी तुमच्या मनामध्ये विकल्प आलेला आहे, ज्याच्याविषयी तुमच्या मनामध्ये शंका आलेली आहे, त्या कोथळोबांना दंडवत घाला. आणि ते कोथळोबांना दंडवत घालतात. कोथळोबा निरक्षर आहे, शिकलेले नाहीत, कोणता अभ्यास केलेला नाहीये. माईमभट्ट षडशास्त्र संपन्न आहेत. जो देहा ड्युटी लावायचा, दिवसा मशाल लावायचा, बाकीच्या विद्वानांना पायातल्या गवताच्या काडीप्रमाणे तुच्छ लेखायचा, असा माईमभट्ट कोथळोबांना साष्टांग दंडवत घालतो आणि माझं चुकलं, माझ्या मनामध्ये विकल्प आला, तो तुम्ही दूर करावा असा दोघांचे मन साफ होतात. आणि त्यात भरीला भरू भर म्हणून माईमभट्ट काय करतात, श्री चक्रधर स्वामींनी त्यांना जे दोन श्लोकांचा अर्थ सांगितलेला होता त्या दोन श्लोकांचं निरूपण माईमभट्ट कोथळोबांना करतात आणि आयुष्यभर ते दोघांचं स्नेह करतात. हा गीतेचा दो, दोघांच्या जीवनावर घडलेला परिणाम आहे. तो कशामुळे घडला आहे? तर आमच्या श्री चक्रस्वामींनी गीतेची महिमा सांगितली. आणि गीतेची महिमा सांगणारा कोण आहे? तर भगवान कृष्ण आहे. मी मगाशी सांगितलं की अनंत अवतार मागे झालेले आहेत, आताही अनंत अवतार आहेत आणि पुढेही होतील, परंतु आम्हाला फक्त पाचच मान्य सांगितलेले आहेत. पाच सांगितले मागाशी. कशावर मान्य आहे आपल्याला? इतर आपल्याला अवतार मान्य कशावरून नाही आहेत? तर नागदेवाचार्य यांचा मुक्काम आहे निंब्याला, पाथरी तालुक्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये. त्यांना ज्ञान होतं, एक प्रकारचे अदृश्य दृष्टी दृष्टी त्यांना होती, त्यांना दिसायचं, ज्याला आपल्यामध्ये अप्रोक्ष म्हणतात, त्याची झिन्न थोडासा अंश त्यांच्यामध्ये आलेला होता आपल्या ज्ञान सामर्थ्यामुळं. त्यांनी एक दिवशी सगळे बसले असताना निरूपण निरूपण करीत होते, ते सांगितलं की देवगिरी दौलताबाद, त्याचं जुनं नाव देवगिरी, या किल्ल्यावर एका वेश्येच्या घरी पिंजऱ्यामध्ये एक रावा पक्षी आहे, पोपट आहे, तो ईश्वर अवतार आहे. आपल्या ज्ञानाच्या सामर्थ्याने जाणलं होतं त्यांनी. मग आता लोक म्हणाले की ईश्वर अवताराचं दर्शन घ्यायला जायलाच पाहिजे, महापुरुषाचं दर्शन घ्यायला पाहिजे, म्हणून जिज्ञासा झालेली आहे. विचारतायत आम्ही त्याच्या दर्शनाला जाऊ का? त्यावेळेस आचार्य निक्षून सांगतात, तो ईश्वर अवतार आहे पर विहित नव्हे. आम्हाला त्याची जाणीव पर श्रीचक्र स्वामींनी दिलेली नाहीये, म्हणून आम्ही त्याचं पूजा करू शकत नाहीये. आम्ही त्याला मानतो पण तो पूजनीय नाही आम्हाला. हे कशामुळे घडलं आपल्याला की भगवान श्री चक्र स्वामींनी आपल्याला जे पंच अवतार सांगितलेले आहेत त्याच्या विरहित ईश्वर जरी अवतार जरी असला, आमच्या समोर जरी असला, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये जरी असला तरी तो आम्हाला मान्य नाही. याला आधार भगवान श्रीकृष्णांनी यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. अवतार अनंत होतात, कशासाठी होतात? तर जीवाचा उद्धार करण्यासाठी, जीवाचं भलं करण्यासाठी, जीवाला दुःखमुक्त करण्यासाठी होतात. म्हणून अवतार जरी झाले असले तर प्रत्येक अवताराची अस्थिपरी आचार धर्म, विचार धर्म, विचार धर्म सगळ्याचा सारखाच असू शकेल. जीवदेवता, प्रपंच, परमेश्वर, चार पदार्थ सगळे अवतार सांगतील, परंतु प्रत्येक अवताराची अस्थिपरी आचार पद्धती वेगळी आहे. भगवान श्रीकृष्णांचे आचार काय होती? तू लढ, लढायला सांगितलंय. आणि आमच्या स्वामींनी सांगितलंय हिंसा करू नका, तुमचे मुंगे राहण न व्हावी, असं आम्हाला निक्षून सांगितलंय. ज्यावेळेस श्री चक्रस्वामींच्या मठामध्ये हेमाद्री पंडितांनी सैन्य पाठविलं, त्यांचा प्रतिकार करण्यासाठी आचार्य एक आचार्य नागदेवाचार्यांनी एकाच्या शिपायाच्या हातातली तलवार ओढून घेतलेली आहे आणि ती तलवार घेऊन त्यांच्या पाठीमागे लागलेले आहेत. त्यावेळेस भगवान श्री चक्र म्हणतात, टाक टाक शस्त्र खाली टाक, तुला आमची शपथ आहे. त्यावेळेस उद्वेगानं मनामध्ये राग आलेला आहे. आणि ते त्यावेळेस आचार्य श्री नागदेव म्हणतात, भला तो श्रीकृष्णराव श्रीकृष्ण चक्रवर्ती जे खांडे भडारी राज्य केले आणि भक्ताही करविले. भगवान श्रीकृष्ण धन्य म्हणत ते की ज्यांनी शस्त्राच्या बळावर राज्य केलं आणि आपल्या भक्तांनाही शस्त्राच्या बळावर राज्य करायला लावलं, तो श्री चक्रधराला, तो त्या श्री श्रीकृष्णाला मी मानतोय. त्यावेळेस भगवान श्री चक्रधर म्हणतात, ते युगही वेगळे होते, तो अवतारही वेगळा होता. आता आम्ही यतिमुनीचा वेश धरलेला आहे आणि यतिमुनीच्या वेशाप्रमाणे आम्हाला मुंगीची हिंसा सुद्धा वर्ज्य आहे. हे सगळं तत्वज्ञान कशाच्या आधाराने दिले गेलेलं आहे? तर श्रीमद भगवद्गीतेच्या आधाराने दिले. आणि भगवद्गीता ज्याला जशी दिसली ना, मग तिच्यामध्ये कोणाला द्वैतवाद दिसला, कोणाला अद्वैतवाद दिसला, त्याला कोणाला कर्मवाद दिसला. लोकमान्य टिळकांना तिच्यामध्ये कर्मवाद दिसला. त्याने गीतेचा कर्मवादावर विश्लेषण करून गीता रचनाचा ग्रंथ लिहिला असा. आणि आपल्याला सांगायला अभिमान वाटतो, एकोणावीसशे सात सालची गोष्ट आहे. विद्वान बाबा आचार्य नावाचे होऊन गेलेले, त्यांचा पाचशे लोकांचा मार्ग होता. त्यावेळेस भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये महादुष्काळ होता, महादुष्काळ पडलेला होता. आणि विद्वान बाबांचा मार्ग पुण्याला, आता जर शिवाजीनगर आहे, भांबुर्डा आहे, तिथं शितोळे सरकारांच्या आमराईमध्ये मुक्कामाला होता. मुळा मुठा नदीतून जवळच वाहती, त्या मुळ्या मुठीच्या ना मध्ये वाळूमध्ये आश्रमातील काही मुलं फिरायला यायची आणि टिळकही सुद्धा, लोकमान्य टिळकही सुद्धा त्या वाळवंटामध्ये आपल्या काही मित्रांबरोबर सकाळी फिरायला यायची. ती मुलं, आश्रमातील मुलं गीतेचा श्लोक म्हणायचे आणि त्यांचा ते स्पष्ट उच्चार ऐकून टिळकांना आश्चर्य वाटलं आणि त्यांनी विचारलं की ही मुलं तर ब्राह्मणांची दिसत नाहीये, आणि मग ही इतकी स्पष्टपणे गीतेचा शुद्ध उच्चार कोणा कसा काय करतात, कुठे शिकलेत, कुठे राहतात ते. बरोबरच्या लोकांनी सांगितलं की इथं शितोळेच्या आमराईमध्ये महानुभावांचा मेळा आलेला आहे, मार्ग आलेला आहे, तिथलच्या आश्रमातील मुलं आहे. जिज्ञासू व्यक्ती, ते जिज्ञासू शब्दाचा अर्थ आहे जाणून घेण्याची इच्छा, शिकण्याची प्रवृत्ती, ती जिज्ञासा. मग त्यांनी चौकशी केली आणि एक दिवशी स्वतः टिळक त्या आश्रमामध्ये विद्वान बाबांकडे आले. विद्वान बाबांकडे आल्यानंतर चर्चा झालेली आहे, कारण विद्वान बाबा ही संस्कृतचे जाणते होते, उभयराठीचे अभ्यासक होते, कर्मराठी आणि दैवराठीचे. त्यांनी चर्चा केली आणि शेवटी विचारलं, टिळक महाशय, आपण गीतेच्या कर्मवादावर गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला, चांगलं व्याख्यान केलेलं आहे, चांगलं विश्लेषण केलेलं आहे, परंतु मला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. काय प्रश्न मांडला त्यांनी की कर्म करायला मनुष्य पाहिजे, कर्म की जे कर्मात शुद्ध अंतकरण होय, शुद्ध अंतकरणी ज्ञान होय, ज्ञानानंतर वैराग्य उत्पन्न होतं, वैराग्य उत्पन्न झाल्यानंतर मोक्ष मिळतो, असा तो कर्मवादाचा सिद्धांत आहे. त्याचं विश्लेषण तुम्ही फार चांगलं केलंय, परंतु कर्म करण्याला मनुष्य पाहिजे, तर तो मनुष्य देह कशाने मिळतो? टिळकांना प्रश्न केला विद्वान बाबांनी की कर्म करणारा मनुष्य त्याला मनुष्य देह कशाने मिळाला आहे? टिळक पाहतच राहिले, त्यांना काही उत्तर देता आलं नाही. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी सर्व श्री विद्वान बाबांनी त्यांना सांगितलं की अन्नदानाने मनुष्य देह मिळतो. ज्या प्रकारचं जसं तुम्ही अन्नदान कराल त्याप्रमाणे सुखी दुःखी श्रीमंत गरीब पुष्टी चांगला सदन सुदृढ देखना कुरूप असा जन्म जन्म तुम्हाला मिळेल मिळतो. कशामुळं? निर्हेतुकपणे अन्नदान घडलं असेल, जसा ज्या पात्राच्या ठिकाणी घडलं असेल, ज्या पदार्थाद्वारे घडलं असेल, त्या पदार्थाच्या प्रभावामुळं तसा देह मिळतो. हे ऐकल्यानंतर टिळक महोदय विस्मित झाले आणि नंतर ते म्हणाले, मी गीता रहस्य लिहिण्याच्या अगोदर जर तुमची माझी भेट झाली असती ना, तर मी गीता रहस्य वेगळ्या प्रकारे लिहिलं असतं. हा टिळकांनी तिथं कबूल केलेलं आहे. आमच्या पूर्वजांनी ह्या गोष्टी नमूद करून ठेवलेल्या आपल्या ग्रंथामध्ये. आणि इतकंच करून टिळक थांबले नाही, तर दुष्काळी परिस्थिती होती संपूर्ण भारतामध्ये, पेशावर पासून अफगाणिस्तानापासून पंजाबपासून पर महाराष्ट्रापर्यंत महादुष्काळ पडलेला होता. आणि एवढ्या लोकांचा चरितार्थ कसा चालतो, त्यांच्याजवळ पाचशे मंडळी आहेत, या दुष्काळामध्ये एवढ्या लोकांचं कसं चालतंय? शेवटी त्यांना सांगितलं की दान धर्मावर चालतंय, म्हणून टिळकांनी स्वतः जॉर्ज राजाच्या शिक्क्याचे बारा ग्रॅमचं, आता तर दहा ग्रॅमचा तोळा आहे ना, अशा बारा ग्रॅमचे नऊशे रुपये आश्रमासाठी दान दिलेले आहे. त्यावेळेस माझ्या वाटचाल नावाच्या ग्रंथामध्ये याचा उल्लेख मी केलेला आहे. मग हे सगळं गीतेवर आधारित तत्वज्ञान आहे. मानवा संप्रदायाचं तत्वज्ञान द्वैत सिद्धांत आहे. द्वैत सिद्धांत म्हणजे जीव आणि परमेश्वर दोन्ही वेगळे आहेत. जसे तूप आणि साखर दोन्ही एकत्र केल्यानंतर तुपाची गोडी लागते, साखरेची गोडी लागते, ते एकत्र खाल्ल्यानंतर त्याची चवही लागते, परंतु दोन्ही गोष्टी जशा भिन्न आहेत, साखर तुपामध्ये विरघळत नाही. आणि अद्वैतवादाचा सिद्धांत कसा आहे की दुधाचा आणि साखरेचा, दुधामध्ये साखर टाकल्यानंतर ती विरघळून जाते, गोडी लागते, परंतु साखरेचं अस्तित्व राहत नाही. तसं परमेश्वर स्वरूपी प्राप्त झाल्यानंतर जीवाचं अस्तित्व राहत नाही, तो परमेश्वर होतो, असा अद्वैत सिद्धांत मानतो. आमचा सिद्धांत द्वैतवादी आहे. ज्ञान ज्ञानेश्वरीची जी रचना आहे किंवा शंकराचार्यांचं जे भाष्य आहे ते सगळं अद्वैत सिद्धांतावर आधारलेलं आहे. आणि महानुभाव संप्रदायाचं, नुसता महानुभाव संप्रदाय द्वैतवादी नाही, अनेक संप्रदाय द्वैतवादी आहेत. रामानुजाचार्यांचे विशिष्ट द्वैतवादी आहेत. हे सगळे जरी असले तरी त्यांचं मूलभूत काय आहे तर भगवद्गीता आहे.
मगाशी यांनी लंडनचं उदाहरण दिलं विवेकानंदांचं, परंतु वॉशिंग्टनचं अमेरिकेचं उदाहरण जगप्रसिद्ध आहे की हे गेल्यानंतर आपापले ग्रंथ ठेवायला लागले, कुणीच आपला ग्रंथ खाली ठेवायला तयार होईना. विवेकानंदांनी भगवद्गीता खाली ठेवली, लोकांनी त्याच्यावर आपापले ग्रंथ ठेवले आणि म्हणायला लागली, आमचा ग्रंथ किती उंच आहे, आमचा ग्रंथ किती वर आहे, सगळ्या ग्रंथ सगळे ग्रंथ खाली आहे, आमचा ग्रंथ वर आहे. असा ते आत्मा याच्यामध्ये मग्न झालेले आहेत. आणि विवेकानंदांनी सांगितलं की सगळ्या या ग्रंथांचा आधार हा भगवद्गीता आहे. या भगवद्गीतेच्या पायावर हे सगळे ग्रंथ उभा आहेत. म्हणून ही गीता जयंती व्यक्तीचे वाढदिवस साजरे केले जातात, मंदिराचे वर्धापन दिवस साजरे केले जातात, परंतु जगामध्ये असा एकच ग्रंथ आहे की ज्याची जयंती साजरी केली जाते, तो म्हणजे भगवद्गीता. गीता जयंती साजरी केली जाते. ही गीता जयंती साजरी ही या मंदिरामध्ये होते आहे. सगळे सगळ्यांचा ऋणी आहे या कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल आणि हा.